भारत माता की! वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की! संताजी जगनाडे महाराजांचा! या मंचावर उपस्थित लोकप्रिय नेते, माजी खासदार श्री रामदासजी तडस, या विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार समीरजी कुंदावार, आमचे निकटचे मित्र माजी आमदार राजूभाऊ तिमांडेजी, आमचे दुसरे मित्र श्री मिलिंद भेंडेजी, ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रेमाने हृदयापासून निमंत्रण दिलं, याच गावचे पण आता चंद्रपूरचे निवासी श्री उमेश आष्टनकरजी, श्री विनोद विटाळेजी, श्री प्रवीण हिवरेजी, उमेश तुळसकरजी, आकाश पोहानीजी, माझ्यासोबत या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या महानगराचे नेते, जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री डॉक्टर मंगेशजी गुलवाडे, नवनिर्वाचित नगरसेवक प्रज्वलजी कडू, भारतीय जनता पार्टीचे नेते श्री विशाल निंबाळकरजी, या ठिकाणी उपस्थित नगरसेवक हिंगणघाट अंकुश ठाकूरजी, सोनू गवळीजी, कार्यकारी अभियंता श्री गुंडतवारजी, गुलशन चंदनखेडेजी, मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर नेते, पदाधिकारी व बुरकोनी गावातील संताजी जगनाडे महाराजांच्या विचारावर, त्यांच्या विचाराच्या स्पर्शाने, विचाराच्या माध्यमाने चालणाऱ्या माझ्या बुरकोनीच्या सर्व प्रिय मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम संताजी जगनाडे महाराज यांच्या अभ्यासिकेचं अधिकृत लोकार्पण झालं असं आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. या ठिकाणी संताजी महाराज जगनाडे यांच्या प्रतिकृतीचं शिल्प तेही इतकं सुंदर आहे की मला विश्वास आहे की जेव्हा या रस्त्यावरून इथून जाणारा प्रत्येक व्यक्ती ते शिल्प बघेल, तेव्हा त्याच्या हृदयामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होईल, हा विश्वासही मी या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर हे माझं सौभाग्य आहे की या गावात संताजी जगनाडे महाराज यांच्या नावाची अभ्यासिका करण्यासाठी तुम्ही ही सेवा करण्याची संधी दिली, यासाठी सुद्धा मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. मकर संक्रांतीचं पावन पर्व आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमचे 365 दिवस तुमचं आयुष्य गोड व्हावं, तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या, तुमचं चित्त समाधानी असावं, मन आनंदी असावं, चेहऱ्यावर हास्य असावं आणि बँकेच्या खात्यात न संपणारं बँक बॅलन्स असावं, असा ईश्वराने तुम्हाला आशीर्वाद द्यावा. या विभागाचे दमदार, कर्तबगार आणि सोबत वजनदार आमदार, ज्या मतदारसंघाचे आमदार वजनदार असतात ना, त्यांचा एक सर्वात मोठा फायदा आहे. माझ्या मतदारसंघाच्या जनतेचं थोडं नुकसान झालं, कारण काही महिन्यात माझं 12 किलो वजन मी कमी केलं. आणि जेव्हा मग लाडू तुला झाली, तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी जनतेचं नुकसान केलं. कारण पहिल्यांदा जे वजन होतं त्याच्यात जनतेपर्यंत लाडू जास्त पोहोचायचे. पण इथं आल्यावर समीर भाऊला पाहिल्यावर लक्षात आलं की समीर भाऊ इतका वजनदार आहे की या कर्तबगारीसोबत इथं लाडू तुला झाली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाडू पोहोचू शकतात. पण आमचा मित्र हा एक खरंच लोकउपयोगी निर्णय घेण्यामध्ये तत्पर आहे. त्यांनी सांगितलं की ही अभ्यासिका झाली, हे खरं आहे. माझ्या दृष्टीने ही अभ्यासिका म्हणजे विटा, सिमेंट, स्टील यापासून बनलेली इमारत नाही. खरं तर ही अभ्यासिका, ज्याचं नाव आपण संताजी जगनाडे महाराजांच्या नावाने ठेवलं. संताजी जगनाडे महाराजांनी ते बुडणारे अभंग काढले. आपल्याला सुद्धा आपल्या गावामध्ये असणारा शेवटचा गरीब माणूस, त्याच्या उन्नतीचा, प्रगतीचा विचार या सभागृहात केला पाहिजे. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आम्ही आलो तेव्हा अनेकांच्या हातात, कोणाच्या हातात तंबोरा होता, कोणाच्या हातात झांजरी होती, कोणाच्या हातात काय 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 भजनाचं साहित्य होतं. मग विश्वास आहे की या ठिकाणी या ज्येष्ठांचाही विषय आपण केला पाहिजे, शेतकऱ्यांचा विषय केला पाहिजे. आणि मग विश्वास आहे की आमदार समीर कुन्नावारजी यांनी घोषणा केली की मी या ठिकाणी पुस्तकं देईल. समीरजी, माझी तर आवश्यकता पडणार नाही पुस्तकांमध्ये, पडली तरी मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. पण या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं द्या. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उत्तम शेती, ऑर्गॅनिक शेती किंवा अतिशय फायदेशीर शेती करण्याच्या दृष्टीने ही पुस्तकं द्या. लखपती दिदी यांना आपण प्रमाणपत्र दिलं, पण आमची प्रत्येक लाडकी बहीण ही आपल्या व्यवसायामध्ये उत्तम व्हावी या दृष्टीने विचार करणारी पुस्तकं द्या. आणि शेवटचं, समाजाला एकतेचा धागा ज्या धाग्यात आम्हाला बांधायचा आहे आणि तो धागा म्हणजे संताजी जगनाडे महाराजांचा विचार, की ज्या विचारामध्ये प्रत्येक व्यक्ती श्रेष्ठ आहे, प्रत्येक धर्म श्रेष्ठ आहे. धर्म म्हणजे स्टेट हायवे आणि मानवता धर्म जो संताजी जगनाडे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितला, तो नॅशनल हायवे आहे. एवढी पुस्तकं तिथं दिली पाहिजे. खरं तर आमचे रामदासजींचं माझ्यावर विशेष प्रेम आहेच. <clears throat> ते म्हणाले, ज्याच्या पाठीशी तेली तो भाग्यशाली. पहिले तर रामदास तडसजी तुम्ही एकटेच होते, आज राजूभाऊ तिवंडी आले, तर ज्याच्या पाठीशी एक नव्हे दोन तेली, तो तर भाग्यशाली असणारच आहे, चिंता असण्याचं काहीच कारण नाही. आणि हा देशही भाग्यशाली असणार आहे, कारण देशाच्या पाठीशी सुद्धा एक तेलीच आहे.
त्यामुळे मला वाटतं की आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकतेचा संदेश घेऊन आपल्या सर्वांना काम करायचं आहे. खरं तर हे माझं सौभाग्य राहिलं की या जिल्ह्याची सेवा करता आली आणि जिल्ह्याची सेवा करताना जेव्हाही कोणी काही मागितलं तर मी हाच प्रयत्न केला, कारण या देशामध्ये ज्या महात्मा गांधीजींनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आपलं जीवन समर्पित केलं, त्या जिल्ह्यामध्ये जे जे मागितलं, जो जे वांछिल तो ते लाहो, हा भाव मी घेतला. आणि म्हणूनच हिंगणघाटच्या एका प्रचार सभेत समीर भाऊ म्हणाले की इतके पैसे पाहिजे, म्हणजे इतके नाही, 50 कोटी दे, आणि मी मोजून पैसे दिले. मग आठवतं की आमच्या चिमूर आष्टी क्रांतीमध्ये, आष्टी वर्धेमध्ये होतं आणि आष्टीमध्ये मी गेलो आणि त्या क्रांतीच्या दिवशी, कारण तो नागपंचमीच्या दिवशी इथं क्रांती झाली होती, आणि त्या क्षणी एकानी 2 कोटी मागितले. माझ्या मनात भाव आला, अरे हे तर स्वातंत्र्यवीरांचं गाव आहे, 2 कोटी कसे, 5 कोटी दिले पाहिजे. तर मी भाषणात 5 कोटी जाहीर केले. मी जेव्हा निघत होतो बाहेर तेव्हा दोन जणांची चर्चा सुरू होती, ए साले म्हणे राजकीय नेते काही 2 कोटी मागितले, द्यायचा तर एकही रुपया नाही, 5 कोटी घोषित करताय. पण नंतर मी मोजून 5 कोटी दिले, एकही रुपया कमी दिला नाही. कारण मला एक गोष्ट नेहमी वाटते की राजकारणात असताना लोकांनी आपल्यावर शंका घ्यावा, राजकीय नेते जे शब्द देतात ते पूर्ण करत नाही असं म्हणू नये, हा प्रयत्न मी नेहमी पुरेपूर केला. मला आठवतं की आर्वीच्या सभेत मी सभा करत होतो, पैसे मागितले, मी PA ला फोन केला आणि 1 तासात 25 कोटी रुपयाचा GR हा 1 तासामध्ये मी दिला. वर्धा शहराला 100 कोटी दिले, बस स्टँड केलं, अभ्यासिका केली, जे जे वर्धा जिल्ह्यात करता येईल ते ते केलं. पण आज उमेशजी, तुम्ही अजून काही मागण्या केल्या, आज ती शक्ती माझ्याकडे नाही आहे, पण मला विश्वास आहे की लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आणि म्हणून कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती, निश्चितपणे सरकार कर्जमाफी कर्जमुक्ती करण्याच्या दृष्टीने विचार करतच आहे. 30 जूनपर्यंतची मुदतही घेतलेली आहे. पण एक गोष्ट खरी आहे की यासाठी जो जो प्रयत्न करावा लागेल तो मंचावरील आम्ही सर्वजण जीव तोडून करू. कारण मला याची जाणीव आहे की उद्या शेतकऱ्यांनी आणि आई आणि शेतकरी हे दोनच जण असे आहे की जे जर स्ट्राईकवर निघाले ना तर आपलं जगणं असह्य होऊन जाईल. हे दोघे जण कधीच संपावर निघत नाही आणि तिकडे सूर्य संपावर निघत नाही. ज्या दिवशी सूर्य संपावर गेला त्या दिवशी जग बुडी आहे. ज्या दिवशी आई संपावर गेली त्या दिवशी कुटुंब बुडी निश्चित आहे. आणि ज्या दिवशी शेतकरी संपावर जाईल त्या दिवशी सारी अर्थव्यवस्था डुबणार, याच्यामध्ये कोणालाही काही सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्याही दृष्टीने आपण निश्चितपणे जे कर्जमुक्तीचा विषय इथं उपस्थित केला, तुमचा आवाज मी आणि समीर भाऊ, समीर भाऊ तर तिथं अध्यक्ष म्हणून प्रभारी काम पाहतात, त्यामुळे थोडं सोपी होते. बाकीच्यांना 5 मिनिट दिले तर मग 10 मिनिट देऊ शकतात भाषणात, आणि मला जर 10 मिनिट दिले की मग काही चिंता करण्याचं कारण नाही, हाही विश्वास देतोय. इथं आता लखपती दिदींना आपण सर्टिफिकेट दिलंय. खरं तर लाडक्या बहिणी या केंद्रबिंदू ठेवून काम केलं पाहिजे, हा माझा आग्रह आहे. कारण एक गोष्ट खरी आहे, जगात जेव्हा देव थकला विश्वाची उत्पत्ती वाढवण्यामध्ये, तेव्हा त्यांनी महिलेला दिली. पुरुष कितीही गोष्टी सांगत असला ना, एक गोष्ट मी तुम्हाला हमखास सांगतो की पुरुष किती डिंग हाकत असला तरी देवाचं प्रेम महिलेवरच आहे, देवाचं प्रेम नारीवर आहे. आणि म्हणूनच पुरुष कधीच प्रसूती करू शकत नाही, तो अधिकार महिलेला दिला. मी स्वतः अनुभवला, जेव्हा मी वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, एक दिवस माझ्या मनात सहज विचार आला, यवतमाळ आणि वर्धेमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायच्या. पण नंतर मी एक प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांना केला, म्हटलं हा शेतकरी 2 एकर शेती आहे, अंगावर कर्ज आहे, आत्महत्या करतो, त्याचं कुटुंब तेवढंच आहे, पण नंतर त्याची बायको ती कधीच आत्महत्या नाही करत. ती आपल्या पोरावर पोरीवर इतकं प्रेम करते की त्या 1.5-2 एकरच्या शेतीच्या तुकड्यामध्ये आपलं कुटुंब चालवते, पण ती कधी मनात असा विचार करत नाही. कारण बहीण आमची लाडकी ही सहनशील आहे. देवाने तिला सर्वात मोठं गुण दिला असेल तर तो सहनशीलतेचा आहे. आणि ही सहनशीलता, या सहनशीलतेला जर व्यावसायिक व्यापार किंवा उद्योजकाची जोड दिली तर मग विश्वास आहे की आमच्या लखपती दिदींना आम्ही प्रमाणपत्र दिलं, पण आमच्या बहिणी कुटुंबाचा भार योग्य पद्धतीने चालवू शकतात. आणि म्हणूनच कदाचित असेल लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही 18,000 टाकतो आणि शेतकऱ्यांच्या खात्यात किती टाकतो? 12,000. आता आपण शेतकऱ्यांना केंद्राचे 6,000, राज्याचे 6,000 देतो, पण लाडक्या बहिणींच्या खात्यात मात्र 18,000 देतो. हे मात्र विसरता कामा नये, कारण आमच्यासाठी आमच्या बहिणी या निश्चितपणे या राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठं योगदान देऊ शकेल, हा भाव सध्या आमच्या सर्वांच्या मनात आहे. आणि हा भाव घेऊन या अभ्यासिकेमध्ये लाडक्या बहिणींनी सुद्धा एकत्र यावं. जसं हळदी कुंकू करताना किती सहजता असते की एकदा करंड्यात त्या हा बोट टाकलं की ती समोरच्या बहिणीच्या कपाळावर कुंकू लावत म्हणते की हिचं सौभाग्य अखंड राहो, ही सौभाग्य अखंड राहो. आणि मग ताबडतोब ती महिला त्याच करंड्यात बोट टाकते आणि हिला म्हणते की तुझंही सौभाग्य अखंड राहो. हे मकर संक्रांतीचा हा संस्कार हा यासाठीच आहे की आम्ही सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि आमच्या गावाचा विकास अखंड राहण्याच्या दृष्टीने एकमेकाला सहकार्य करायचं आहे. मला विश्वास आहे की बुरकोनीची इतक्या मोठ्या संख्येने असणारा हा संताजी जगनाडे महाराजांच्या विचारावर विश्वास ठेवणारा हा सर्व नागरिक समाज निश्चितपणे या गावाला आदर्श करेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
हे खरं आहे की संताजी जगनाडे महाराज यांचा पोस्ट तिकीट काढण्याचं भाग्य मग लाभलं. विधानसभेत मी ठराव सुद्धा केला आणि रामदास तडसजी जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते तैलिक महासभेचे, तेव्हा त्यांनी मागणी केली होती की संताजी जगनाडे महाराज यांचं जन्मस्थान सदुंबरे याला तीर्थक्षेत्र घोषित करावं. आणि तेव्हा केंद्राकडे पाठपुरावा करून मी ते तीर्थक्षेत्रही घोषित केलं. आणि तेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून रामदास तडसांनी मला एक धन्यवाद सुंदर पत्र पाठवलं, ते आजही माझ्याकडे जपून आहे, कारण माझ्या कामामध्ये ही सर्वात मोठी ऊर्जा असते. अशी पत्र म्हणजे धन्यवादाची पत्र जेव्हा केव्हा एक दिवस थांबायचंच आहे. ज्या दिवशी थांबेल त्या दिवशी जगण्याची आशा असते, ती म्हणजे अशा पद्धतीची पत्र. आणि जेव्हा संताजी जगनाडे महाराजांच्या त्या तीर्थक्षेत्राचा निधी मागितला, तोही निधी दिला. आणि पुढे जेव्हा जेव्हा संताजी जगनाडे महाराज यांचा सदुंबरेच्या दृष्टीने जेव्हा कोणता विकासाचा विचार येईल, तो आपण निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करू, हा विश्वास देतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभकामना देतो. आणि ही अभ्यासिका ही तुमच्या माझ्यासाठी निर्जीव नको, तर आमच्या सर्व सजीवांना ऊर्जा आणि प्रेरणा देणारी, समाधान देणारी, आनंद देणारी आणि जगातलं सर्वात महागडं कॉस्मेटिक म्हणजे चेहऱ्यावर हास्य देणारी ठरो, हीच माझी तुम्हा सर्वांना सदिच्छा. आपल्या सर्वांना सदिच्छा देत पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण आपण आठवण केली. अन्यथा मतलब की है दुनिया सारी, कौन किसका होता है, धोखा वही देता है जिस पे भरोसा होता है. पण तुम्ही मात्र आठवण ठेवली, बोलवलं, खूप खूप धन्यवाद.